सर्वांना नमस्कार. लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी अपडेट आली आहे ती खूप महत्त्वाची आहे. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सगळ्यात पहिले सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे या चॅनलवर दररोज जे नवीन व्हिडिओ पडतील त्याची अपडेट तुम्हाला मिळत राहील. लाडकी बहीण योजनेसंदर्भात माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांनी एका भाषणामध्ये सांगितलं आहे की लाडकी बहीण योजनेला जे सध्या पंधराशे रुपये मिळतात ते आता पंधराशेऐवजी एकवीसशे रुपये रक्कम लाडकी बहीण योजनेला मिळणार आहे. तसेच लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत टोटल साडेसात हजार रुपये वाटप झाले आहे आणि एकूण पाच हप्तेसुद्धा लाडकी बहीण योजनेचे झाले आहे. तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आणि किती हप्ते आलेत कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे या चॅनलवर दररोज जे नवीन व्हिडिओ पडतील त्याची अपडेटसुद्धा तुम्हाला मिळत राहील.